जीवन ही मुळातच एक अतिशय सखोल संकल्पना आहे. प्रत्येक जण त्याच्याकडे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून, वेगवेगळ्या भूमिकातून बघत असतो. शहरी ज्या काही मानवी जीवनाला येणाऱ्या आंदोलनांच्या मनांच्या विळख्या आहेत, त्या शहरी विळख्यांमधून जीवनाकडे बघण्याची दृष्टी कशी निर्माण होते, वेगवेगळे जीवनाचे पैलू कशा प्रकारे जीवनाला समृद्ध करतात आणि तरीही जीवनातल्या वेदना स्पष्ट करतात, ही सांगणारी श्री अरुणजी भट, एक उत्तम हायकूकार, एक उत्तम कवी, प्रतिभावान कवी, या आमच्या कविता मंडळाचे खूप जुने सभासद, यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांची जीवन ही कविता सादर करावी.
माझ्या कवितेचं नाव आहे जीवन. ती मी आपल्यापुढे आता सादर करतो. जीवन म्हणजे काय? प्रश्न निघाला सहजपणे, विचारले अनेक जणांना, उत्तरे आली विविधपणे. जीवन म्हणजे काय? प्रश्न निघाला सहजपणे, विचारले अनेक जणांना, उत्तरे आली विविधपणे. जीवन आहे माया भारी, वदला एक बैरागी. जीवन आहे भंकस सारी, पुटपुटला एक वैतागी. जीवन आहे माया भारी, वदला एक बैरागी. जीवन आहे भंकस सारी, पुटपुटला एक वैतागी. जीवन आहे क्रिकेट राजा, गुणगुणला एक खेळाडू. जीवन आहे नाटके नाना, उद्गारला एक लेखकू. जीवन आहे क्रिकेट राजा, गुणगुणला एक खेळाडू. जीवन आहे नाटके नाना, उद्गारला एक लेखकू. जीवन आहे कसरत मोठी, बोलला एक डोंबारी. जीवन आहे आखाडा तो, गरजला एक पुढारी. जीवन आहे कसरत मोठी, बोलला एक डोंबारी. जीवन आहे आखाडा तो, गरजला एक पुढारी. जीवन आहे स्थानक छोटे, चिरंतन प्रवासातले. जीवन आहे वस्त्र मोठे, क्षणभर पांघरण्याचे. जीवन आहे स्थानक छोटे, चिरंतन प्रवासातले. जीवन आहे वस्त्र मोठे, क्षणभर पांघरण्याचे. जीवनाचा शोध घेणे शक्य नाही सहजपणे, मतामतांच्या पसाऱ्यात पुरते हरवून जाणे. जीवनाचा शोध घेणे शक्य नाही सहजपणे, मतामतांच्या पसाऱ्यात पुरते हरवून जाणे, पुरते हरवून जाणे. धन्यवाद.